नाशिक महानगरपालिका, कल्पना युथ फाउंडेशन, विज्ञान प्रबोधिनी आणि the institution of engineers यांच्या संयुक्त विद्यमाने तारांगणमध्ये चार ते दहा ऑक्टोबर दरम्यान जागतिक अंतराळ सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सप्ताहाचे उद्घाटन महापौर अशोक मुर्तडक यांच्या हस्ते झालं. अतिरिक्त आयुक्त जीवन सोनवणेंनी उपक्रमाविषयी माहिती दिली. नगररचना विभागाचे अधिकारी प्रकाश भुक्ते यांनी महापौर अशोक मुर्तडक, सभापती शिवाजी चुंबळे, मनपा आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांचा सत्कार केला. या सप्ताहात विद्यार्थ्यांनी वेगवेगळे प्रोजेक्ट तयार करून आपल्या कला सादर केल्या. सप्ताहाप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही करण्यात आलं.
चार ऑक्टोबर नाईन्टीन फिफ्टी सेवन आणि चार दहा ऑक्टोबर नाईन्टीन सिक्स्टी सेवन या दोन मुख्य तारखा अशासाठी डिफाईन झालेल्या होत्या. जेव्हा fourth of October nineteen fifty seven.
तारांगणला ऊर्जित अवस्था देण्यासाठी हा उपक्रम राबवल्याचं आयुक्तांनी सांगितलं.
ही इन्स्टिट्यूट असं आहे की ह्याला जिवंतपणा ठेवायचा असेल किंवा आपल्याला एक त्याच्यामध्ये एक चैतन्य ठेवायचं असेल तर वेगवेगळे उपक्रम घेत राहणं पाहिजे. कारण शेवटी हे एक प्रकारचं हा जो सॉफ्ट अँगल आहे त्याच्यामधला की वेगळे वेगळे उपक्रम असतील, लेक्चर्स आहेत, प्रदर्शनी आहेत, किंवा त्या त्या वेळेस एखादी अवकाशात घडणारी घटना असते, आपण वर्तमानपत्रात वाचत असतो की अमुक ग्रहण होणार आहे, अमुक धूमकेतू येणार आहे किंवा एक विशिष्ट सोलर किंवा कुठला तरी इव्हेंट होणार आहे, तर त्या त्या वेळेस ते ते इव्हेंट्स ऑर्गनाईज करणं. आता हे मी असेल किंवा सोनवणे साहेब असतील किंवा महापौर साहेब असतील, आम्हाला तर काही हे स्पेसमधलं वगैरे काही फार कळत नाही. आणि त्याच्यामध्ये असले जे तांत्रिक गोष्टी आहे हे कळणारे जे लोक आहेत ते नाशिकमध्ये सुदैवाने आहेत.
या सप्ताहाचं श्रेय माझ्या सर्व टीमला जात असल्याचं मत महापौर मुर्तडकांनी व्यक्त केलंय.
कर्तव्यदक्ष आयुक्त गेडाम साहेब आले, अतिरिक्त आयुक्त सोनवणे साहेब, आमची सर्व टीम आणि तुम्हा सर्वांनी या तारांगणाची जी आजची परिस्थिती, जी अवस्था आहे ही अत्यंत उच्चनीय आहे. जेणेकरून महानगरपालिकेमध्ये इतकी मोठी जागा असताना, तिथे काही सर्व व्यवस्था असताना तिला मूर्त स्वरूप आलेलं नव्हतं, जिला जीवदान दिल्यासारखं आज एवढा मोठा कार्यक्रम इथे होत आहे. आणि आदरणीय सोनवणे साहेबांनी जे आपल्या मनोगतामध्ये मांडलं का बुवा इथे दर महिन्याला ज्या ज्या भागाचे एक्सपर्ट आले पाहिजे, विज्ञानाबाबत शास्त्रज्ञांच्या ज्यांनी जास्त या वैज्ञानिक कालखंडामध्ये जास्त काम केलं, जे एक्सपर्ट आहे, ज्याच्यामध्ये जे प्रमुख आहे, ज्यांना ज्याची माहिती आहे, त्यांची कार्यशाळा दर महिन्याला घेतली पाहिजे. ही सुद्धा तुम्हाला आम्ही आत्ताच सांगतो का या महासभेमध्ये तुम्हा सर्व एक्सपर्टांना आम्ही सल्लागार म्हणून या तारांगण ज्या ज्याही मुलांच्या आपल्या प्रगतीमध्ये जेवढा भाग होईल त्यामध्ये.
यावेळी इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्स असोसिएशनचे नरेंद्र बिरार, कल्पना यूथ फाउंडेशनचे जगदीप शहा, नासाच्या स्पेस एज्युकेटर अपूर्वा जाखाडी, इस्रोतील माजी अधिकारी अविनाश शिरोडे आदी उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी प्रतिनिधी सचिन गायकवाड, नाशिक.